Good morning, class.
Good morning, sir.
Look at the picture and listen and learn. चित्र पहा, ऐका आणि शिका. A fruit basket. एक फ्रूटचं बास्केट आहे आणि त्या बास्केटमध्ये कोणकोणते फ्रुट्स आहेत ते पाहणार आहोत आपण. हा? पहा, आता हे पहिलं फ्रूट आहे ते कोणतं आहे? पायनॅपल. काय म्हणायचं?
Pineapple.
Pineapple. Say pineapple.
Pineapple.
नंतर दुसरं फ्रूट आहे papaya.
Mummy बोलत.
Papaya. Repeat after me.
Papaya.
Papaya. नंतर watermelon.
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 Banana.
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 Orange.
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 Mango.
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 Guava.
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 Grapes.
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 Apple.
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 Custard apple.
Custard apple.
Custard apple.
Custard apple.
Pomegranate.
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 हा, यांची मराठीत नावं सांगाल? पायनॅपल म्हणजे?
अननस.
पपया म्हणजे?
पपई. पपई.
वॉटरमेलन म्हणजे?
कलिंगड.
बनाना म्हणजे?
केळ.
ऑरेंज म्हणजे?
संत्री. संत्री.
मँगो म्हणजे?
आंबा.
गावा म्हणजे?
पेरू. पेरू.
ग्रेप्स म्हणजे?
द्राक्ष.
ऍपल म्हणजे?
सफरचंद. सफरचंद.
कस्टर्ड ऍपल म्हणजे?
सीताफळ. सीताफळ.
आणि पोमग्रेनेट म्हणजे?
डाळिंब. डाळिंब.
Very good. आता ह्याच्यावरून तुम्ही एकमेकांना प्रश्न विचारायचे आहेत. Do you like apples, Vedant?
Yes.
Yes, तुला ऍपल आवडतो. Do you like pomegranate, Samyak? Do you like pomegranate?
Yes.
Yes. ज्यावेळेला तुम्हाला एखादी गोष्ट आवडत नसेल त्यावेळेला काय म्हणायचं? No, I don't.
No.
हा, मला आवडत नाही. Do you like chilli?
No.
No, I don't. आता थर्ड ऍक्टिव्हिटीमध्ये एक पिक्चर तयार करून आणलेलं आहे त्यांनी. चित्र पहा आणि सांगा. Sunil has a pineapple. He has three mangoes. बघा, सुनीलच्या जवळ काय आहे? A pineapple आणि थ्री मँगोज. थ्री मँगोची त्याच्याकडे पिक्चर्स आहेत. आणि स्मिताकडे काय आहे? Smita has a watermelon. स्मितानं कसलं चित्र काढलंय? वॉटरमेलनचं चित्र काढलंय. आणि she has many oranges. तिच्याकडे खूप ऑरेंजेस आहेत. लक्षात आलं? अशा पद्धतीनं उद्या तुम्ही येताना खूप चित्र काढून आणायचे आहेत आणि बघायचं आपण की कोणाकडे किती चित्र आहेत, कोणाकडे जास्त आहेत ते. ठीक आहे.